नमस्कार मित्रांनो, Maharashtra News यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे अकरा मार्च दोन हजार पंचवीस. आजचे हळदीचे बाजारभाव काय आहेत आपण आता बघणार आहोत. हिंगोली आणि भोकरमधले हळदीचे बाजारभाव काय आहेत आपण आता बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं एकदम फ्री आहे आणि तुम्ही आम्हाला फेसबुक पेजवरही फॉलो करू शकता. फेसबुक पेजवर फॉलो करा. बाजार समिती आहे भोकर. हळदीची अवकाली आहे तेरा क्विंटलची. जास्तीत जास्त हळदीला भाव आहे दहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे नऊ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. हळदीची अवकाली आहे एक हजार चाळीस क्विंटलची. जास्तीत जास्त हळदीला दर आहे दहा हजार रुपये अकरा हजार रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे दहा हजार रुपये प्रति क्विंटल. दहा हजार, दहा हजार पाचशे, अकरा हजार या रेंजमध्ये हिंगोलीमध्ये हळदीला बाजारभाव चालू आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. सबस्क्राईब करणं एकदम फ्री आहे. दररोजचे बाजारभाव तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.